मी डायरेक्ट तुझ्या न सांगता निघालो, आता जातो कारण फोन होता चालू. चला, thank you. सगळं चांगलं झालं, धन्यवाद. कुठल्याही
राष्ट्रवादीमध्ये मग चैतन्य आहे, लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांमध्ये आम्ही शेवटच्या घटकापर्यंत मी स्वतः वैयक्तिकरित्या पोचलेलो. त्यामुळे हा उत्साह फक्त आजच्या सभेमुळे आपल्याला आत्ता दिसून आला, परंतु मी गेले काही दिवस जो फिरतोय आणि माझा असलेला लोकांशी असलेला संपर्क, माझी असलेली लोकांची नाळ, ह्या सगळ्याचा विचार केला तर पहिल्यापासूनच लोकांचा निश्चित त्याच्यामध्ये सपोर्ट आहे. इथं पक्षीय याच्याबरोबर इतर पक्षाचेही माझे चांगले संबंध आहेत. सर्वांना बरोबर घेऊन काम करत राहणं एवढाच माझा उद्देश आहे.
या दौऱ्यानंतर आजच खासदार शरद पवार देखील येत आहेत. आज आणि उद्या ते असणार आहेत. काय एकंदरीत कसं पाहता?
नाही, साहेब येतात ही आपल्याला माहितीच आहे आपल्याला. ते त्यांचा पक्षाच्या भूमिकेच्या बाबतीत निश्चितपणे येणार आहेत. त्यामुळे त्याबद्दल मी भूमिका व्यक्त करणं हे काही योग्य नसतं ना.
साहेब, काल अजितदादांचा दौरा झाला आणि संपूर्ण चिपळूण गुलाबीमय झालं होतं आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळाला, याबद्दल काय सांगाल आपण?
मी तेच सांगितलं की सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद निश्चित आहे. तो तुम्हाला एकत्र आल्यामुळे तुम्हाला कदाचित आत्ता लक्षात आला असेल, पण मी ज्या ज्यावेळी ज्या ज्या गावात जातो तिथे शेवटच्या घटकापर्यंत मी पोचलेला आहे आणि त्यांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. आणि तुम्ही काही सांगितलं किंवा कसंही असेल तर शेखर म्हणून ते मला वैयक्तिक नावानिशी आणि एक कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानेच माझी त्यांची ओळख आहे. त्यामुळे मला हा विश्वास आहे लोकांना.